भरली वांगी म्हटलं तर सगळ्यांच्याच आवडीची, खायला अगदी छान लागतात, करायलाही सोपे आहेत. पण काही वेळा काय होतं की सकाळच्या गडबडीमध्ये ही भरली वांगी करायची म्हटलं तर फार कंटाळा येतो, कारण तो मसाला कधी बनवायचा आणि कधी करायचा असा प्रश्न आपल्यापुढे येतो. तर त्या प्रश्नाचं सोल्युशन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर आज आपण घरगुती पद्धतीनं झणझणीत आणि चमचमीत असं भरलं वांगं कसं करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी छान अशी ताजी ही छोटी छोटी वांगी घेतलेली आहे जी आपल्याला भरून करता येतील. तर त्यासाठी आधी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे ह्यासाठी घ्यायचं आहे की आपण ह्या पाण्यामध्ये वांगी चिरून टाकल्यानंतर ती अजिबात काळी पडत नाहीत, ही महत्त्वाची टीप आहे. तर इथं आपण वांगी कट करून घेऊया. वांग्याचा हा देठ आहे तो मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे आणि थोडा देठ मी ते ठेवलेला आहे. त्याच्या ज्या साली असतात त्याही आपण कट करून घ्यायच्या आहेत. छोटे छोटे काटे असतात, काटेरी वांगी असतील तर तेही आपण काटे काढून घ्यायचे आहेत आणि सुरीच्या साहाय्याने आपण वांगी अशा प्रकारे कट करून घेणार आहे, जेणेकरून आत एखादी कीड वगैरे असेल तर आपल्याला ती दिसेल. त्यासाठी आपण अशा पद्धतीने हे वांगे कट करून घेणार आहे. वांगं कट केल्यानंतर आपण लगेचच हे मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचं, त्यामुळे ते अजिबात काळं पडत नाही. तर अशाच पद्धतीनं मी सर्व वांगी कट करून घेते. तर इथं आपली सर्व वांगी अशी कट करून झालेली आहेत. आता आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, तेही मी छान भाजून घेतलेलं आहे अगदी खरपूस असं. एक मूठ भरून मी ते शेंगदाणे घेतले होते, तेही भाजून त्याची सालं काढून घेतलेले आहेत. एक चमचा धने घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, तेही मी छान भाजून घेतलेलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच होईल इतकं हे आलं घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊया. तर हे वाटण वाटत असताना अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, बिन पाणी घालताच आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. तर इथं हे आपलं वाटण वाटून तयार आहे, ते एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व वाटण मी ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता याच वाटणामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि लाल तिखट हे मी घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे होईल इतकं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फ्रेश अशी कोथिंबीर यावरती घालून घेतलेली आहे आणि आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघा, हे मिश्रण थोडं कोरडं वाटत आहे, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण जरासं ओलसर करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण मी करून घेतलेलं आहे. अजिबात ते आपल्या हाताला चिकटत नाही किंवा चिकट चिकट होत नाही. तर सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला भरली वांगी करता येत नाही, ह्यासाठी हा जो मसाला आहे तो तुम्ही रात्रीच करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि सकाळी उठून तुम्ही पटकन वांगी बनवू शकता, अजिबात मसाला खराब होत नाही. तर आता आपण ही भरली वांगी करण्यासाठी हे जे मसाला आहे तो वांग्यामध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. अगदी मसाला हा दाबून वांग्यामध्ये भरायचा आहे, जेणेकरून तो तेलामध्ये सुटणार नाही. अशा पद्धतीनं आपण हा मसाला सर्व वांग्यामध्ये भरून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे दाबून असा हा मसाला वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं आपण सर्व वांगी भरून घेऊया. तर इथे मी सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि थोडा मसाला इथं शिल्लक राहिलेला आहे, तर तो मसाला काय करायचा आहे हे मी सांगणार आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर ही वांगी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि ह्यामध्ये मी 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान आपलं कडकडीत तापलं की आपण यामध्ये अर्धा चमचा होईल इतकं मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जिरं घालायचं आहे. जिरं घालून झालं की यामध्ये आता मी कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा होईल इतके यामध्ये हिंग घातलेला आहे. तर ह्या फोडणीमध्ये आपल्याला भरलेली सर्व वांगी घालून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे मी इथं सर्व वांगी घालून घेतलेली आहेत. तर ही वांगी आपण पळीने हलवून घेणार आहोत. जरी आपण पळीने हलवलं तरीसुद्धा ह्यातला मसाला तेलामध्ये सुटत नाही अजिबात, कारण तो व्यवस्थित असा भरला गेलेला आहे. पळीने हलवून झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती एक ताट ठेवायचं आहे आणि ताटावरती एक ग्लास होईल इतकं पाणी घालायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपण हे असंच मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं. 2 ते 3 मिनटानंतर इथे पहा, मी ताट काढल्यानंतर वांगी अगदी छान वाफावलेत, मऊ आलेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असे ते तेलामध्ये मऊ झालेले आहेत आणि आपलं पाणी जे होतं ताटावरती ठेवलेलं तेही बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. मगाशी आपला जो मसाला शिल्लक राहिला होता तो सर्व मसाला आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत.
जेणेकरून वांग्यासोबत त्याची ग्रेव्हीही तयार होईल. पाणी जे आपलं ताटावरती तापलं होतं ते आपण ह्या वांग्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला वांगी पातळ किंवा घट्ट पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि आत्ता आपण कुकरला टोपण लावून ह्याची फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. मगाशीच आपली वांगी छान वाफाळलेली आहे 2 ते 3 मिनिटासाठी, तर एक शिट्टी काढून घेऊया. तर इथं कुकरला एक शिट्टी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय अगदी छान मऊ अशी आपली ही वांगी शिजले गेलेली आहेत. कलरही अगदी अप्रतिम आलेला आहे आणि त्याला ग्रेव्हीही तयार झालेली आहे. जसं तुम्ही पाणी घालाल त्या पद्धतीनं ही ग्रेव्ही तयार होते. तर इथे पाहू शकताय तुम्ही छान अशी वांगी आपली ही तयार आहेत. तर इथे आपले चमचमीत आणि झणझणीत भरली वांगी तयार आहेत.
तर आजची ही भरल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.